जर आता कोणी नवीन शेतकरी राहिले ज्याला SRT म्हणजेच म्हणता येईल का दुसऱ्या भाषेत म्हणता येईल का शून्य मशागत तंत्रज्ञान, या तंत्रज्ञानाचा उपयोग करून जर शेती करायची राहिली म्हणजे या तंत्रज्ञानाचा उपयोग करायचा राहिला तर तो त्याला सुरुवात कशी करायला पाहिजे पहिलेपासून?
त्याला जर शेती सुरुवात करायची आहे तर त्यांना सुरुवातीपासून अर्धा एकरपासून प्रयोग चालू करायचा आणि प्रयोग करताना सुरुवातीला जमीन त्यानं खोल नांगरटी करायची, त्याच्यावर रोटर मारून 4 फुटाचे बेड मारून घ्यायचे, 4 फुटाचे बेड मारून घ्यायचे आणि त्याच्यावर त्यानं अर्ध्या एकराची ट्रायल घ्यायची.
अर्धा एकर. 4 फुटाचे.
आणि दुसरी गोष्ट, तणाला भ्यायचं नाही, तन देई धन हा मंत्र इथं ठेवायचा.
नाही. धन.
आणि तणाची रिस्क घेतली समजा, तणाची रिस्क तर नफा फिक्स, हे 100% समजून चालायचं फिक्स.
तणाची रिक्स तर नफा फिक्स. म्हणजे तणाला भ्यायचं नाही, तण देई धन.
तन देई धन, तणाला भ्यायचं ना. आपलं कसं होऊन राहिलं का, आपण पहिलेपासून जसं दाढी करताना क्लीन माणूस पाहिजे. दाढी केल्यावर तुम्ही आता दाढी करू नाही, मी वाढू नाही माझी हे आहे, तर तुम्हाला केल्यावर कसं वाटत आहे, पण मला क्लीन वाटत आहे. तर हे क्लीनपणा नको, तुमच्या दाढीसारखाच कचरा याच्यामध्ये पाहिजे
<laughs> कचरा पाहिजेच आणि कचऱ्याचा म्हणजे फायदाच होणार आहे आपल्या देवाला.
बिलकुल. तणाचा तेच देणार आहे धन. आपलं कसं झालं का, आपण तेच काढून फेकून राहिलो धन.
आता तुम्ही SRT पद्धतीने म्हणजे शून्य मशागत तंत्रज्ञानाचा हे केला तर याचा तुम्हाला फायदा सुद्धा झाला
फायदा झाला, मी समाधानी आहे, सुखी आहे, माझा चेना अजूनही विकायचा आहे, हे महत्वाचं आहे.
विकास आहे.
तुम्हाला मागच्या वेळेस सांगितलं ते.
तर तुम्हाला तुमच्या गावात म्हणता येईल का असं कोणी आहे का तुमच्यानुसार आता मी पण करतो बा
आता इथे बरेच शेतकरी झाले तयार आमच्या गावात.
तुमच्या आपल्या
सुरुवातीला उदाहरण घ्यायचं तर आमचंच घ्या, आमचाच भाऊ आहे, सुरुवातीला त्याचं सुद्धा असं होतं. आता तुम्ही येता येता पाहिले त्यानं सुद्धा आता ती रिस्क घेतली का बा हे SRT पद्धती, त्यावेळी त्याने 7 एकर सुरुवात केलेली आहे.
पद्धतीनं करायचं. डायरेक्ट 7 एकरापासूनच केली त्यानं, म्हणजे अर्धा एकर पासूनही सुरुवात नाही केली, डायरेक्ट 7 पासून.
7 एकर पण आता मी आहे ना सोबत, नाही त्याने डायरेक्ट 7 पासून केली बिलकुल.
त्यावर त्यांनी कायची लागवड केली?
हम साथ साथ हे झालं ना आता.
<laughs> त्या लागवड कायची केली त्यानं?
आता त्याची कपाशी आहे त्याच्यावर, हो 7 एकर कपाशी बेड फाडली.
कपाशी लावली. 7 एकरावर त्यानं कपाशीवर बेड फाडले. आणि त्या बरं त्याचा या वर्षीचा एक्सपिरियन्स का म्हणतात आता, कारण की आता 15 दिवस झाले पावसाळा होता आणि याच्यावर कारण की फवारणी सुद्धा नाही झाली, खूप साऱ्या फवारण्या बंद होत्या, नाही वरची फवारणी नाही तणनाशकाची, जाऊ द्या, कारण की तणनाशकाला एकरी 10 ते 12 पंप लागते आणि डवरून सुद्धा नाही पडले.
हो हो हम्म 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 हो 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 10 ते 12 पंप केव्हा लागते जर आपल्या याच्यात चांगला कचरा झाला याचा विचार केला तर इथं आपला आता हे मरण याला काही राहिलं का, तेल फुटत नाही.
राहिलं.
आता राहिला तर बारीक करता, इथं 5-6 पंप नोजल कमी फ्लोवर पंप चालवायची आणि नोजल बारीक ठेवायचे
कारण की एवढा कचरा पारंपरिक शेतीमध्ये सुद्धा आहे सध्याच्या घटीले जास्त आहे याच्यापेक्षा.
आहे, जास्त आहे. आणि ते आता ते मजूर लावून काढणार म्हणजे जास्त पैसे जाणार,
हो, मजूर लावून काढ म्हणजे एकरी त्याचे कमीत कमी 10,000 पर्यंत तरी जाणार, आरामात जाते.
आरामात जाणार, कारण मजुरी वाढलेली आहे त्याच्यामुळे भेटत नाही, मजूर भेटत नाही, मजुरी वाढली मजूर भेटत नाही.
मजुरी वाढलेली आहे आणि मेन वाढल्यापेक्षा भेटायला तयार नाही मजूर. जर भेट तर त्याचा जो आता पहिल्या वर्षीचा एक्सपिरियन्स आहे तर ते तुमच्यासोबत बोललेच असेल ना, तर त्याचं काय म्हणणं आहे म्हणजे आता सध्याची जी परिस्थिती आहे, कारण अतिच कचरा झाला असेल तो प्लॉट सुद्धा आपण दाखवू, तर ते आता सध्या का कर म्हणजे दांदरले का?
हो हो हम्म हम्म हो हो नाही नाही नाही, दांदराचा त्याचा विषय नाही, कारण आता मी त्याच्या घरी 3-4 वर्षापासून करतो, माझ्यापाशी पण तेवढा कचरा मारलेला आहे, त्याची सुद्धा फवारणी चालू आहे, त्यामुळे दांदरा गिंद्राचा विषय नाही, त्याला कॉन्फिडन्स आहे पूर्ण, कारण त्याच्या डोळ्यात देखत आहे ना सगळं. आणि आता आमच्या गावात सुद्धा बरेच शेतकरी आणि आजूबाजूला सुद्धा बरेच शेतकरी आपल्यासोबत जुडलेले आहे, कारण दादावर त्याचा सगळ्याचा विश्वास आहे.
जुडलेले आहे. कारण की असं म्हणतात का खूप सारे शेतकरी भला SRT पद्धतीने नाही पण तणनाशकाचा चांगला वापर करत आहे सध्याच्या परिस्थितीत शेतीमध्ये, कारण की निंदण्याचा खर्च वाचवण्यासाठी.
हो हो हो. बरेच शेतकरी काय करतात यावर्षी टोटली 90% लोक शेतकरी तणनाशक करणार. बरेच जणांचे बेड सुद्धा आहे. फक्त ही एक प्रॉब्लेम करणार तयार. पराठी झाली का ते बेड मोडून टाकणार.
का ते काढून टाक.
माई एवढी सगळ्याला हात जोडून विना नोका मोडू, महाभावाला पाहिले, मा कचरा पहा, मा नफा पहा, नोका पाहू, पण कचरा पहा आणि त्याच्यात तुम्ही ठरवा.
कचरा त्याच्यात तुम्ही ठरवा. म्हणजे तुम्ही 3 वर्ष झाले अजून मोडलेच नाही बा, म्हणजे तो एक विनाकारण खर्च आहे का असं म्हणता येईल का ते तणनाशकाचा तो उपयोग करत आहे.
हम्म हम्म कारण का विनाकारण
खूप सारे शेतकरी आहे कारण ते निंदतच नाही, पण ते बेडचा उपयोग ते पूर्ण नांगरून घेते जमीन अजून, म्हणजे तो जो एक्स्ट्रा खर्च आहे 5-10 हजाराचा तो पुन्हा करता जमिनीची वाई करून पुढच्या वेळेसाठी तयार
उपयोग करत आहे पण ते बेडचा उपयोग करून घेत नाही आहे. हा पुन्हा करत आहे ते. हा हम्म हम्म म्हणजे जो तयार झालेला करबा आहे तो पुन्हा आपण आपल्या हातानं वाहत त्याला जाऊ देत आहोत पावसाळ्याच्या पाण्यात.
करताय, तो नष्ट करत आहे.
हा आता इथं किती आला तरी तुम्ही इथे चेक करू शकता.
तर तुम्हाला यावर्षी कॉन्फिडन्स आहे का जे तुम्ही पारंपरिक शेती करताय त्याच्यापेक्षा तुम्ही जास्त किंवा त्यांच्या लेवलचं तरी म्हणजे त्यांच्या एवढंच उत्पन्न घ्यान बा का त्यांच्यापेक्षा जास्त घ्यान?
त्यांच्या ज्यापेक्षा जास्त जरी नाही झाला समजा, त्यांच्यापेक्षा कमी जरी झाला तरी उरणारा नफा माझा जास्त राहील.
पूर्ण जर खर्च काढतो म्हणलं तर, कारण की यावेळेस यामध्ये तुम्हाला फक्त कापूस वेचणीसाठीच मजूर लागणार.
खर्च काढतो म्हणलं, कारण म्हणजे वेच मजूर लागणार आहे मला. कारण माझीच ठरलेली होती. आता तुम्ही पाहू शकता पराठी यांच्यासारखीच आहे, इतरासारखी समजा का हे पुढं जाईल नाही जाईल तो भाग वेगळा, पण होणारा खर्च माझा खूप कमी झाला आणि रासायनिक खत माझं खूप कमी लागणार, कारण हे सगळं आता इथं तयार झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता.
हो. पारंपरिक शेतीमध्ये आणि आपल्या SRT पद्धतीच्या शेतीमध्ये शून्य मशागतमध्ये यामध्ये एकरी तरी किती रुपयाचा फरक पडू शकते?
अर्ध्या अर्धीचा फरक पडू शकतो, कारण आपल्या शेतीवर सगळ्यात जास्त होणारा खर्च हा मजुरीचा आहे, मशागत दोन गोष्टी.
अर्धा अर्धीचा म्हणजे ते मशागत, मजुरी आणि मशागत सर्वात म्हणजे मशागतीचा शब्द.
आणि राहिला विषय त्या मशागतीचे सगळे साहित्य माझ्याकडचं आहे, फक्त बैल नाही आहे. 15 वर्ष झाले आमच्याकडे जोडी नाही होत्या, त्या काढून टाकल्या. आम्ही अशी शेती करू तणनाशकाची. आता फक्त SRT करतो, तर माझाच ट्रॅक्टर माझ्या शेतात कामाला नाही येत, दुसऱ्या शेतात जाते, कारण त्याला कामच नाही येते.
दुसऱ्याच्या ह्याच्यात जाते.
फक्त पीक मळणी करण्याला लागते, त्या दिवशी येते तो.
<laughs>
त्याच्यामुळे आता मी ज्याच्याकडे ट्रॅक्टर आहे त्याला पण सांगून राहिलो की बा तुम्ही सुद्धा हेच करा.
Friends, if you like our videos, then please like, share, and subscribe. Your one subscribe is valuable for us.